आपल्या भेटीला ह्या हेडलाईन खाली प्रत्येक गावात जाऊन भेटत आहोत, प्रत्येक गावाच्या समस्या जाणून घेत आहोत आणि त्या समस्यावर मार्ग कसा काढायचा आणि ते सभागृहात प्रश्न मांडायचे कसे आणि आपल्या लोकांचा विकास करायचा कसा, यासाठी राष्ट्रवादीची पूर्ण टीम आज जवळजवळ 2-2.5 महिने या मतदारसंघात दौरा करत आहे. यामागचा आमचा एकच हेतू आहे की विकास हा गावातल्या शेवटच्या नागरिकापर्यंत पोहोचला पाहिजे. आताच आमच्या भाऊंनी सांगितलं राष्ट्रवादीची तोप, पण मी सांगते ही तोपच आहे. समोरून जेव्हा आम्ही सत्याच्या बाजूने, धर्माच्या बाजूने बोलतो तेव्हा तुमच्या त्या दिवाळीत एक छोटीशी बंदूक असते खेळणी आणि त्याच्यात टिकल्या टाकतात आणि ते वाजवतात. आम्ही इकडून तोप वाजवतोय आणि ते कुठेतरी कमेंट करणार, कुठेतरी काहीतरी टाकणार आणि तिथं ते टिकल्या वाजवायचं काम सध्या मतदारसंघात चालू आहे. जेव्हा मी पक्ष सोडला तेव्हा काहींना असं वाटलं होतं आमच्यासाठी आता रान मोकळं झालं. लक्षात ठेवा, रान मोकळं होणार नाहीये, कारण या वाघिणीने गुहा सोडलेली नाहीये आणि जंगल पण सोडून गेलेली नाहीये. आणि तुम्हाला ज्यांना ज्यांना वाटत असेल रान मोकळं झालं त्यांच्यासाठी सांगून ठेवते, मराठवाड्याच्या भाषेत रान मोकळं करून नाही आले, रान नांगरून आलेले आहे. कुणीतरी सांगतात तुमची ओळख कुणामुळं? मी त्या दिवशी भरतभाईंना सांगितलं, थोर समाज सुधारक राष्ट्रसंत भगवान बाबा यांची मी वंशज आहे आणि मला या मतदारसंघात येऊन जवळजवळ 20 वर्ष झाले, पण मी कधीच सांगितलं नाही की मी त्यांची वंशज आहे. माझी ओळख अशा आयऱ्या गैऱ्यापासून सुरू नाही, मी भगवान बाबाची वंशज आहे, ही माझी खऱ्या अर्थाने ओळख आहे. कुणीतरी सांगताय काय, ज्याने 2 घास खायला दिले त्याच्यावर टीका करता. अरे 20 एकर जमिनीची मी मालक आहे, लोकांना 2 घास भरवायची संस्कृती माझी आहे. कुणाच्या ताटातलं वडून खाणं ही आमची संस्कृती नाहीये, आमच्या ताटातलं लोकांना देणं ही आमची संस्कृती आहे. आणि या मतदारसंघात मी भाऊंकडे नव्हते, परंतु ज्या वेळेस भाऊंचं काम मला कळालं, एक महिला भगिनींचा मेळावा झाला साजगाव अशा ठिकाणी आणि त्या मेळाव्याला, त्या हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला ज्या महिला भगिनी उपस्थित होत्या, जो त्यांचा सन्मान केला जात होता, तो मी माझ्या डोळ्यांनी, म्हणजे मी माझ्या महिला भगिनी त्या गेल्या होत्या त्या कार्यक्रमाला आणि त्यांनी येऊन सांगितलं, ताई असा नेता या मतदारसंघात नाही, तुम्हाला जर काम करायचं असेल राजकारणात तर सन्माननीय सुधाकरजी घारे ज्या पक्षात आहेत त्या पक्षात तुम्ही प्रवेश करा.
जो नेता महिला भगिनींचा सन्मान करतो, वारकऱ्यांचा सन्मान करतो, विद्यार्थ्यांचा सन्मान करतो, अशा नेत्याकडे काम नाही करायचं तर स्वतःचे घरं भरणाऱ्या नेत्याकडे काम करून जर मतदारसंघाचा विकास होतो का? आम्ही विकासाला मानणारे लोक आहेत, स्वतःचे घरं भरणाऱ्याचं आम्ही काम करू शकत नाही, कारण आमच्या महाराष्ट्राचा संस्कार आहे, मेल्याच्या नंतर माणूस काहीच घेऊन सोबत जात नाही, तो सोबत घेऊन जातो ते फक्त आपलं कर्म आणि चांगलं केलेलं कर्म. त्यामुळे जो चांगलं कर्म करतो आम्ही त्याची साथ नेहमीच देतो. ज्या टिकल्या वाजवत आहेत ना त्यांनी आता लक्षात ठेवायचं, ही तोफ भडकलेली आहे, तुमच्या टिकल्या कधीच गायब होत्या. सकाळीच एक जणांनी एक टिकली वाजवली, त्याची टिकली 2 मिनिटात गायब. आता येता येता मला एकाने विचारलं, आम्ही सन्माननीय आमदार साहेबांचे कार्यकर्ते आहोत, तर मग आम्ही सुधाकर घारेंना मत का द्यायचं? त्याला एका भाषेत सांगितलं, सुधा भाऊंचा भाऊ कुठल्याही कंपनीच्या गेटवर जाणार नाही, सुधा भाऊंचा भाचा कुठेही ठेकेदारी घेणार नाही, आणि सुधा भाऊ कडे कुठलाही कार्यकर्ता जेव्हा जाईल तेव्हा त्याला हे उत्तर मिळणार, ए बोल लवकर चल बोल, मला मुंबईला जायचंय, असं उत्तर मिळणार नाही. महिला भगिनी सकाळी 10 वाजता गेलेली महिला भगिनी स्वतःच्या कामासाठी जाते, प्रश्न असतात, नागरिक असतात, लोकप्रतिनिधीकडे मांडायचे असतात आणि तिला 3-3 वाजेपर्यंत बिना चहा पाण्याचं बसावं लागतं. असं आमच्या सुधा भाऊंच्या तिथे होणार नाही. चहा पाण्यापासून ते तू जेवणापर्यंत, आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, तू आल्या आल्या महिला असो नागरिक असो, भाऊ तुमच्या समस्या सांगा आणि त्या समस्येचं उत्तर तुम्हाला तिथंच मिळेल, अशी वेळ तुमच्यावर येणार नाही. म्हणून मी भाऊंची हमी घेते, म्हणून सुधाकर भाऊला मतदान करायचं हे मी त्या शिंदे गटाच्या कार्यकर्त्याला सांगून आले. जेव्हा आपण काम करत असतो, आज इथं पत्रकार साक्षीला आहेत, जवळजवळ मला 15-20 वर्षापासून सगळेजण ओळखत असतील. मी माझ्या स्वतःच्या पैशाने कार्यक्रम केले की नाही याला सगळे पत्रकार साक्षीदार आहेत. मी जर कुणाचा 1 रुपयाला लागिनदार असते तर आज एवढ्या थाटाने आणि जोरात आणि म्हणजे आश्वासन, मी जर कुणाचा रुपया घेतलेला असता तर एवढं मी बोलूच शकले नसते. कारण ज्यांनी ज्यांनी पैसे घेतले त्यांना धमकी येतो, ए माझे पैसे टाक मग बोल. मला कुणाची बोलायची हिंमत नाही, कारण मी कुणाच्या 1 रुपयाला लागिनदार नाही. मला पेरायचं माहित आहे, मला शेती करायची माहित आहे, आणि मग वाटून खाणं आणि दुसऱ्याला घास भरवणं ही आमची संस्कृती आहे. म्हणून टिकल्या ज्या वाजत असतील त्यांनी आत्ता शांत व्हायचा हा माझा इशारा आहे. आणि मी सांगते की आम्ही भावी आमदार नाही, 2024चे प्रभावी आमदार या मतदारसंघाचे प्रश्न सोडवण्यासाठी आज आम्ही सगळे आज आम्ही सगळे तुमच्याकडे एक विनंती करायला आलेलो आहोत. तुम्ही इथं बसलेले सगळे सुधाकर घारेंना मतदान करणार आहात. फक्त आमची एक विनंती आहे, आज ज्या माझ्या माता भगिनी इथं बसलेल्या आहेत, प्रत्येकीने प्रत्येक दिवशी फक्त 10 महिलांना सांगायचं आहे की सुधाभाऊ कसे ग्रेट आहेत आणि त्यांच्यासाठी आपल्याला का मतदान करायचं आहे, एवढं तुम्ही महिलांना सांगा, पुरुष मंडळींनी पुरुष मंडळीला सांगा आणि जे युवक बसलेले आहेत ते सोशल मीडियाचा चांगल्या कामासाठी वापर करा. भाऊंनी जे चांगले कामं केलेले आहेत ते लोकांपर्यंत पोहोचवा आणि भाऊंना भरघोस मतांनी या निंबोडा ग्रामपंचायत पंचायत समिती तुमच्या नगर परिषदेमधून मतदान करा, एवढीच विनंती करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.